Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दौंड पासून फक्त पाच मिनिटावरती सव्वा तीन एकराची जमीन घ्यायची असेल तर जमीन आहे सुंदर आणि आपला बघायची असेल तर व्हिडिओ मध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या सव्वा तीन एकराचे मालक व्हा. समोर तुमचा जो आहे तो आहे मोठा अष्टविनायक मार्ग. दौंड आहे आठ किलोमीटर. गहू बागायत, विहीर बागायत, कधीही बारा महिने पाणी न आटणार अशी विहीर आहे. चोवीस तास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळेल आणि नुसता काला सोना मित्रांनो, जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी.
शेतामध्ये ऊस आहे, शेतामध्ये ऊस आहे, शेतामध्ये गहू आहे, शेतामध्ये ऊस आहे, शेतामध्ये गुरांसाठी गायांसाठी हत्ती गवत आहे बरं का.
हा, ऊस आहे. बर,
आणि हा हायवे रोड आहे, याला दीडशेचा फ्रंट आहे, स्वतःची विहीर आहे, स्वतःची लाईट आहे, शेजारी पंप आहे, शेजारी शिदुडेक आहे काय, आणि एक नंबर क्वालिटी काला सोना आहे, जमिनीची क्वालिटी एक नंबर आहे.
लोकवंच मित्रांनो गहू या ठिकाणी तुम्हाला खायला मिळणार आहे. एकदम देशी गहू, एकदम काला सोना इधर मिलेगा, इधर किसान की काली मिट्टी मिलेंगी.
एक
देखो अन्ना क्या बोलते.
जमिनीची परत बघा, काली माती, एक नंबर जमीन आहे.
हा, शेतकरी स्वतः मालक आहे. शेतकरी समोर जे आहे ते शेतकरी आहेत. टायटल क्लिअर.
जमीन खरेदीची.